karachi शहर झोपलेलं असायचं, पण त्या अंधारात दोन माणसं जागी असायची, जावेद खनानी आणि अल्ताफ खनानी. हे कुठले सामान्य व्यापारी नव्हते. हे दोन भाऊ भारताविरुद्ध सुरू असलेल्या एका शांत युद्धाचे सेनापती होते. बंदूक, बॉम्ब नाही, तर बनावट नोटा हे त्यांचं हत्यार. पाकिस्तानच्या गुप्तचर संघटना ISIसाठी हे दोघे अत्यंत मौल्यवान होते. इतके की ISI त्यांना शॅडो बँकर्स म्हणत असे, कारण हे भाऊ थेट भारताच्या अर्थव्यवस्थेची मुळे कुरतडत होते, वाळवीसारखी. कराचीतील गुप्त छापखान्यांमध्ये 50, 100 आणि 500 रुपयांच्या नोटा छापल्या जात. विशेषतः 500ची नोट इतकी हुबेहूब असे की तिला पाकिस्तानमध्येच नाव पडलं होतं, सुपर नोट. खरी की खोटी, सामान्य माणसाला ओळखणं अशक्य. या नोटा नेपाळ, बांगलादेश आणि कतार मार्गे भारतात पोहोचायच्या. नेपाळमधील एजंटला 500ची बनावट नोट मिळायची फक्त 200 रुपयांत. तो ती भारतात 300 रुपयांना विकायचा. एका नोटेवर 100 रुपयांचा नफा आणि भारतात ती बाजारात चालवणाऱ्याला थेट 200 रुपये. या पैशाच्या लालसेत भारतीय गुन्हेगारही या जाळ्यात अडकत गेले. पण हा पैसा फक्त ऐशारामासाठी नव्हता. याच पैशातून लष्कर-ए-तोयबा आणि जैश ए मोहम्मद सारख्या दहशतवादी संघटनांना फंडिंग होत होतं. राजकीय संरक्षणही होतं. पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष आसिफ अली जरदारी यांच्या PPP पक्षाशी खनानी बंधूंचे घनिष्ठ संबंध होते. 2008मध्ये त्यांचा परवाना रद्द झाला, पण 2011मध्ये तो पुन्हा मिळाला. कारण स्पष्ट होतं, राजकीय पाठबळ. दुबईत 85 अलिशान मालमत्ता, 14 ते 16 अब्ज डॉलर्सचा हवाला व्यवसाय, मेक्सिकन ड्रग कार्टेल्सपर्यंत पोहोचलेले हात. पण प्रत्येक अंधाराचा एक शेवट असतो. 2016मध्ये अमेरिकेने अल्ताफ खनानीला अटक केली. त्याला 68 महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली. आणि मग भारताने टाकलेला सगळ्यात मोठा घाव, 8 नोव्हेंबर 2016, notabandi. एका रात्रीत खनानी बंधूंचं संपूर्ण साम्राज्य कागदाच्या ढिगाऱ्यात बदललं. भारतामधीलच नाही, तर पाकिस्तानमधील छापलेल्या नोटाही निरुपयोगी झाल्या. नुकसान एवढं मोठं होतं की ते पचवणं अशक्य होतं. नोटाबंदीनंतर अवघ्या 26 दिवसांनी 4 डिसेंबर 2016 रोजी कराचीतील एका निर्माणाधीन इमारतीवरून जावेद खनानी खाली पडला. पोलिसांनी सांगितलं, आत्महत्या. म्हटलं जातं, नोटाबंदीमुळे झालेल्या प्रचंड आर्थिक धक्क्याने आणि ISIसाठी निरुपयोगी ठरल्यामुळे त्याने आयुष्य संपवलं. जावेद गेला आणि त्याच्यासोबत भारताविरोधातील बनावट नोटांच्या दहशतीचाही अंत झाला. ही फक्त दोन भावांची गोष्ट नाही, ही गोष्ट आहे भारताने शांतपणे पण ठामपणे जिंकलेल्या एका अदृश्य युद्धाची.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक आणि Subscribe.